नायगाव पूर्व चिंचोटी येथे असलेल्या डोंगरावर पावसाळ्याचा धबधबा तयार होतो, त्यामुळे इथे मोठ्या संख्येने पर्यटक येत असतात. मात्र ही ठिकाण पावसाळ्यात धोकादायक ठरत असते. दरवर्षी पावसाळ्यात चार ते पाच जण धबधब्यात डोका डोहाळून अ, डो बुडून मृत्यू होत असतात. मागील वर्षी जुलै महिन्यात चार जणांचा बुडून मृत्यू झाला होता. त्यामुळे पालघर जिल्हा अधिकारी तसेच पोलीस आयुक्तांनी इथे मनाई हुकूम काढून बंदी घातली होती. शनिवारी सकाळपासून तसेच बंदी हुकूम डावलून पर्यटकांनी इथे एकच गर्दी केली होती. नायगाव पोलिसांना ह्याची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पर्यटकांना बाहेर काढले. मात्र पर्यटकांनी ही बंदी डावलून तिकडे जाऊन तिकडे गर्दी करून तिकडे धोकादायक असतं तरी पर्यटन तिकडे जात असतात. मात्र त्यामुळे इथे पर्यटकांना जाऊ नये असे आवाहन नायगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बळीराम पालकर यांनी केली आहे. Bureau report, news junction T V, Naigaon.
चलो, इधर पत्थर है, लगते हैं, इसको आने का नहीं इधर, मालूम है क्या? हर साल दो चार घंटे तक।
मर गए इधर.
दोन तीन दिवस में फ्लॅश करके घेतलं ना, फ्लॅश करतो तुम्हाला आता न्यूजला. उद्या सगळ्या न्यूजला दिसणार.